दोन, तीन, चार, पाच. पैसे मोजत आहे. आज आपल्या व्हिडिओची सुरुवात लक्ष्मी मातेपासून. ही तुम्हाला पाहिजे का? मला तर गरज आहे, कारण जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत पावर आहे, है ना? सल्यूट करतात ना लोक आपल्याला. ही पावर, ही लक्ष्मी आपल्याकडे नसेल तर आपल्याला कोणीच ओळखत नाही. तर मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. मी पैसे दाखवत नाहीये तुम्हाला, तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मी आपल्याकडे कशा प्रकारे थांबणार. सगळ्यात पहिला प्रश्न असतो आपला की हे पैसे जात आहे, येत नाही आहे ताई माझ्याकडे, पैसाच थांबत नाही. भरपूर पैसे कमवतो आम्ही, हजबंड वाईफ, बिझनेस आहे, नोकरी आहे, पण पैसाच थांबत नाही, काय करावं? आजच्या व्हिडिओमध्ये आपली लक्ष्मी आपल्याकडे कशी थांबणार याविषयी आपण बघणार आहे. कारण पैसे कमवायची टेक्निक तर आपल्याला माहीत आहे, आपण मेहनत करत आहे, आपण ईश्वराला म्हणत आहे की माझी किस्मत चमकू दे, पण लक्ष्मी कशी थांबेल? बघा, मी नेहमी सांगत असते, जिथे स्वच्छता आहे, जिथे मन निर्मळ आहे, जिथे तुमची नियत खराब नाही आहे, कोणाच्याही पैसे म्हणा, कोणती गोष्ट म्हणा, असताना आपलं कधी कधी पाहून जडण फील होते, आपली नियत खराब होते. जिथे नियत खराब आहे तिथे अलक्ष्मीचा वास असतो आणि तिथे लक्ष्मी येत नाही. म्हणून लक्ष्मी अलक्ष्मी ह्या दोन बहिणी आहेत. मग आपल्याला बघायचं आहे की पैसा कसे थांबेल. जसं कोणी पैसे तुम्हाला मागायला आले तर तुम्ही असेच देता ना, मग दे, आणि तो जेव्हा तुम्हाला परत देतो तर तुम्ही असेच घेता, एक दोन तीन अशा प्रकारे मोजताना. आपल्याला या प्रकारे नाही मोजायचे आहे. ही लक्ष्मी आहे, नाहीतर हा तर कागद आहे ना, ही करन्सी आहे आपली. पण आपल्या इंडियामध्ये, आपल्या भारतामध्ये, आपल्या भारत मातेमध्ये आपण पैशांना लक्ष्मी म्हणतो, है ना. लक्ष्मी, मी तर माझी आई आहे, मी लक्ष्मीला माझी आई सगळं काही आहे. कारण जे आज लक्ष्मी आणि महाराजांमुळे मी या पदावर आहे, तर खरंच मी या लक्ष्मीची खूप आभारी आहे. हे आहे म्हणून काम आहे, म्हणून लोक आपल्याला ओळखतात. पैसा नसेल तर तुम्हाला कोणीच ओळखत नाही. आज मी सांगते की पैसा तुमच्याकडे आल्यानंतर या तुम्हाला कोणालाही द्यायचा आहे आणि घरीही तुमच्याकडे कॅश असेल, दहाची नोट असेल, पन्नासची असेल, तर कशा प्रकारे मोजल्याने पैसा आपल्याकडे थांबेल. ओके, तुमचा बिझनेस असेल तर तुम्ही लगातार पैसे मोजत असेल, है ना, की पैसे कसे मोजायचे. तर बघा, मी याला फोल्ड केलेला आहे, हे पाचशेची गड्डी आहे माझ्याकडे. ओके, पैसे मोजताना या नोटा आपल्याकडे असल्या पाहिजे, तिकडे नाही. आपल्याला जाऊनही द्यायचं आहे लक्ष्मीला, ती आपल्याकडे आली पाहिजे. अशा प्रकारे ठेवायचं आणि आपल्याला एक दोन तीन या प्रकारे पैसे मोजायचे आहेत, है ना. तुम्ही मोजता ना असे, खूप जण बघा असे मोजतात, एक दोन तीन असं पण चालेल, पण या प्रकारे नाही, ठीक आहे. तुमच्याकडे येण्यासाठी असे पैसे मोजणं सुरू करा. आणि जेव्हाही तुम्ही समोरच्याकडनं घेताय, व्यवहार करत आहे, दिवसाची सुरुवात होत आहे, तर तुम्ही असंच समजा की ही लक्ष्मी माझी आहे, माझ्याकडेच राहणार, समोरच्याचं पण भलं होऊ दे आणि माझंही होऊ दे, है ना. हे धन आहे, आज हे धन आहे म्हणून सुख समृद्धी वैभव आहे आपल्याकडे. आपले मुलं खुश आहे, आपली वाईफ खुश आहे, आपण सगळ्या सुविधा पैशांमुळेच तर घेतो ना, है ना. आपल्याला असं वाटतं ना, हे मला पाहिजे, ते मला पाहिजे, तर हे सगळं लक्ष्मीकडनं येतं. म्हणून लक्ष्मी तुमच्याकडे येणारी पाहिजे. आणि संध्याकाळच्या टाईमला सहा नंतर कधीच व्यवहार करायचा नाही. हां, बिझनेस आहे, खूप अर्जंट आहे, ती वेगळी गोष्ट आहे, पण आपल्याकडे येणारी नोट असं मोजायचं आहे आपल्याला. ओके, याच्यामध्ये मी हेच सांगते आपल्याला सगळ्यांना की पैसे अशी गोष्ट आहे की तुम्हाला तुमच्याकडे येतानाची पाहिजे असते, पण मदत सुद्धा करा. असं नाही की हा ऑलरेडी घरचा चांगला आहे पण तसाच तुम्हाला मदत मागत आहे, त्याला शोक करायचे आहे, इकडे जायचं आहे पार्टीला तिकडं, अशांना नाही. जे गरजमंदू आहे त्यांना सुद्धा करा. म्हणून म्हणतात ना, लक्ष्मी चंचला आहे, तिला तुम्हाला सांभाळता आला पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.